आज आपण पाहणार आहोत सहमूळ संख्यांचा लसावी व मसावी. प्रथमतः सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांचा एकही सामायिक विभाजक नसतो. मी या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे बारा व तेरा यांचा लसावी व मसावी किती. या उदाहरणामध्ये बारा व तेरा या सहमूळ संख्या आहेत. तर सोप्या पद्धतीनं किंवा ट्रिक्सनं आपल्याला सहमूळ संख्यांचा लसावी व मसावी काढता येतो. या ठिकाणी सहमूळ संख्या यांचा मसावी नेहमी एक असतो, म्हणून मसावी बरोबर एक, तर लसावी बरोबर या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच बारा गुणिले तेरा बरोबर एकशे छप्पन्न. पुढील उदाहरण आहे ज्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. उदाहरण आहे पंचवीस व सव्वीस यांचा लसावी व मसावी किती. पर्याय क्रमांक एक आहे पाचशे पन्नास व दोन, पर्याय क्रमांक दोन आहे सहाशे पन्नास व एक, पर्याय क्रमांक तीन आहे चारशे साठ व पाच व पर्याय क्रमांक चार आहे सहाशे तीस व दोन. तुम्हाला माझे गणिताचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओंना लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा व जाता जाता फॉलोही करा.